नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचा मस्त असा गोड मऊ लुसलुशीत असा शिरा बनवणार आहे. हो, आज आपण राजगिऱ्याचा गोड शिरा बनवणार आहे. तर शिरा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. राजगिरा आहे तो स्वच्छ नीट करून थोडासा अगदी गरम करून मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. एकदम बारीक पावडर नाही करायची, आपलं रवाळ असं ठेवायचं आहे. त्यासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी दूध आणि दीड वाटी पाणी असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मोठे चार चमचे तूप. तर एका कढईमध्ये मी एक चमचा भरून तूप घेतलेलं, त्याच्यामध्ये हे बदामाचे बारीक काप करून छान असे तळून घ्यायचे आहेत. याने टेस्ट खूप छान लागते. आता याच्यामध्ये आणखी एक मोठा चमचा तूप घालून छान असं वितळून त्याच्यामध्ये हे राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला एकदम मंद गॅसवरती चार ते पाच मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजत आलं की याचा छान असा वास यायला लागतोय. त्यावेळी मग ह्याच्यामध्ये आपण हे दूध आहे ते गरम करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडंसं घालायचं कारण हे पीठ उडण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडं थोडं गरम दूध घालत जायचं आणि ते मिक्स करत जायचं. आता हे सगळं दूध ओतल्यानंतर एकदम बारीक गॅस करून दोन ते तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये ही पाऊण वाटी साखर घालायची आणि हे सुद्धा मिश्रण आपण तीन ते चार मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिट वाफ काढून घ्यायची. आता आपला मस्त हा मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आणखी तूप टाकून याच्यामध्ये हे बदामाचे काप घाल टाकायचे आणि हे छान मिक्स करून आणि दोन मिनटं फक्त झाकून ठेवायचं. म्हणजे आपला गोड असा मऊ लुसलुशीत असा उपवासाचा शिरा तयार आहे. हा शिरा खायला एवढा छान लागतोय की तुम्ही प्रत्येक वेळी उपवास असल्यानंतर हा शिरा करून खाणार. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.